हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर चौथ्या गुरुवारची पूजा माझी मांडून झालेली होती.
श्री स्वामी समर्थ.
यावेळेस मी बाजूला नाही तर देवघरासमोरच मांडलेली आहे. छोटीशी रांगोळी काढली आहे, तर तुम्ही बघू शकताय.
श्री स्वामी समर्थ.
या पद्धतीने मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे.
श्री स्वामी समर्थ.
पुढच्या गुरुवारी अमावस्या आहे, तरी पण तुम्ही पूजा मांडू शकताय, पण कदाचित काही कारणास्तव मी पूजा करू शकणार नाही, त्यामुळे ह्याच गुरुवारी मी उद्यापन करून घेतलं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर उद्यापन यावेळेस मी घरी दोनच सुवासिनींच्या ओट्या वगैरे भरल्या.
श्री स्वामी समर्थ.
उद्यापन मी यावेळेस शाळेत केलेलं आहे, तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
श्री स्वामी समर्थ.
चला तर मग देवाचं दर्शन घेऊन आपण उद्यापनाच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ.
तर ह्या माझ्या शाळेतल्या मैत्रिणी आहेत.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की शिवमला मी शाळेत रोज शाळेत घेऊन जाते, तिथे आईसुद्धा उपस्थित असणं गरजेचं असतं.
श्री स्वामी समर्थ.
तर माझ्यासोबत आणखी काही जणी असतात, त्या रोज ज्या शाळेत येतात.
श्री स्वामी समर्थ.
तर घरी रोजच उद्यापन करतो म्हटलं, म्हणजे दरवर्षीच उद्यापन करतो.
श्री स्वामी समर्थ.
तर ह्या वर्षी वेगळं काहीतरी करावं म्हणून मग मी माझ्या शाळेतल्या मैत्रिणींची ओटी भरून
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
उद्यापन करून घेतलं.
श्री स्वामी समर्थ.
तर ह्या 5 जणी होत्या.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
तर मी या पद्धतीने शाळेत उद्यापन करून घेतलं.
श्री स्वामी समर्थ.
उद्यापन करताना मी ब्लाऊज पीस, आपलं महालक्ष्मीचं पुस्तक, केळी आणि आपण नॉर्मल रेग्युलरली जशी ओटी भरतो तशी ओटी भरून घेतली.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ह्या वर्गातल्याच 5 मैत्रिणी होत्या, त्यांचीच ओटी भरली. तसंच हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा आम्ही खूप छान करणार आहोत.
श्री स्वामी समर्थ.
खरं तर साड्या वगैरेंचं पण नियोजन होतं, पण काही कारणास्तव ते करता आलं नाही.
श्री स्वामी समर्थ.
तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या.
श्री स्वामी Samarth.
Bye bye.